Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीत अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळत आहेत. अनेक वर्ष एकाच पक्षामध्ये काम करूनही महानगरपालिका निवडणुकीत पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्याने नाराज झालेल्या पदाधिकाऱ्यांकडून आता इतर पक्षांकडून उमेदवारी मिळवून निवडणूक लढवण्याची वेळ आली आहे. अहिल्यानगर महापालिकेत देखील भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांवर ही वेळ आली असून पक्षात अनेक वर्षांपासून निष्ठेने काम करत आलेल्या पदाधिकाऱ्यांना यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत पक्षाने उमेदवारी नाकारल्याने नाराज झालेल्या उमेदवारांनी मित्र पक्षांची साथ घेत निवडणुकीत उतरले आहेत. प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपाचे माजी नगरसेवक नितीन शेलार यांची उमेदवारी भाजपने यंदाच्या निवडणुकीत नाकारल्याने त्यांनी मित्रपक्ष शिवसेनेत प्रवेश करत शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली आहे. यावेळी प्रभागातील मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचाराची सुरुवात देखील केली असून मतदार देखील शाळांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. अनेक दशकांपासून भाजपात एकनिष्ठेने वेगवेगळ्या पदांवर काम करत आलो आहे. यंदाच्या निवडणुकीत देखील पक्षाच्या सर्वेमध्ये सर्व सकारात्मक असताना देखील केवळ इतर पक्षातून आलेल्या आयात उमेदवारांना उमेदवारी देण्यासाठी पक्षनिष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची उमेदवारी पक्षाने नाकारली आहे. जनतेची सेवा अविरत सुरू राहावी यासाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची निवड करत प्रवेश केला. यापुढे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत काम करणार असून शिंदे यांच्या लोकोपयोगी योजनांमुळे सामान्य जनता देखील उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या पाठीशी खंबीर असल्याचे भाजपचे बंडखोर आणि शिवसेनेचे उमेदवार नितीन शेलार यांनी सांगितले.
जे पक्षनिष्ठा बाळगतात त्यांना उमेदवारी डावलून भारतीय जनता पार्टीने व्यक्तिनिष्ठा ठेवणाऱ्या लोकांना या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही नाराज होऊन आज शिवसेनेमध्ये एकनाथभाई शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, यांच्या शिवसेना पक्षामध्ये आम्ही आज प्रवेश प्रवेश केलेला आहे आणि प्रभाग क्रमांक तीन मधून मी उमेदवारी करत आहे. माझे वडील भटके मुक्त आघाडीचे गेली बारा वर्ष त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांचे जवळचे सहकार्य म्हणून त्यांची ओळख होती आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा भटके मुक्त आघाडीच्या माध्यमातून दांडगा संपर्क होता. आणि अशा असताना सुद्धा म्हणजे आमच्या वडिलांचं नाव एवढं मोठं होतं, मी सुद्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा तीन वेळेस अध्यक्ष राहिलेलो आहे. प्रदेश युवा मोर्चावर मी काम केलेलं आहे, सावेडी मंडल अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून सुद्धा आता माझ्यावर जबाबदारी होती. या जबाबदाऱ्या असताना सुद्धा ही माझ्यासाठी खूप दुर्दैवाची बाब आहे. त्याच्यामुळं मनाने मनात असं ठरवलं की जनतेची सेवा आपल्याला हे करायचीच आहे आणि सर्वच पक्ष हे जनतेची सेवा करण्यासाठीच असतात. तर त्याच्यात माझी चॉईस ही शिवसेनेलाच होती, कारण हा शिवसेना हा पक्ष आक्रमक आहे आणि जनतेचा प्रश्न सोडवणार आहे. एकनाथभाई शिंदेच्या एकनाथभाई शिंदे साहेबांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल ही महाराष्ट्रभर म्हणजे प्रभावीपणे राबवली गेली आणि लाडक्या बहिणीला मोठा लाभ त्या ठिकाणी मिळवून दिलेला आहे. एकनाथ भाईंनी मोठं काम केलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेचा नेता जर कोण असेल तर तो एकनाथभाई शिंदे आहे.